नागपूर : नाल्याला पूर, विद्यार्थ्यांची बस अडकून पडली. जिल्हा प्रतिनिधी, नागपूर. रामटेक तालुक्यातील नावेगाव खुर्द परिसरात अकरा ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे गावाजवळील नाल्याला अचानक पूर आला. याचवेळी शाळकरी मुलांना घेऊन जाणारी बस नाला पार करत असताना पाण्याच्या प्रवाहात अडकली. सुदैवाने स्थानिक ग्रामस्थांनी तत्परतेने मदत करून सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. मात्र या घटनेने या भागातील मूलभूत सुविधांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. माजी सरपंच उमेश भांडारकर यांनी सांगितले की, दरवर्षी पावसाळ्यात हा नाला पुरतो आणि ग्रामस्थांसह शालेय विद्यार्थी अडचणीत सापडतात. अनेक वर्षांपासून मोठ्या पुलाची मागणी केली जात आहे, पण अद्यापही ती पूर्ण झालेली नाही. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण असून अपघात टाळण्यासाठी तातडीने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. ग्रामस्थांच्या मते शासन प्रशासन विकासाच्या घोषणा करत असले तरी प्रत्यक्षात मूलभूत सुविधा मिळत नसल्याने ग्रामीण भागातील जनता दरवर्षी अशाच समस्यांना सामोरे जाते. यावेळी मोठा अनर्थ टळला, मात्र भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी त्वरित पुलाचे बांधकाम आणि नाल्याचे पाणी वाहत जाण्यासाठी योग्य व्यवस्थेची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. ही घटना पुन्हा एकदा सिद्ध करते की ग्रामीण भागातील विकास कामांकडे पुरेसे लक्ष दिले गेलेले नाही. या योग्य वेळी ठोस पावले उचलली नाहीत तर अशा घटना भविष्यात जीवघेण्या ठरू शकतात. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.